नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे Vidarbha Darpan News मध्ये स्वागत आहे.
कोणाचे वाईट आपल्या ऐकायचे नाही, कोणासोबत खोटं बोलायचं नाही.
आज तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मी कमल भवन काटोल येथे लोकमत सखी मंच च्या वतीने जल्लोष स्त्री शक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
म्हणजे हा जो आनंद जीवनावर त्याच्या रोजच्या रोजच्या वाक्याने तर खरंच आनंद मिळतो. आणि खरी गोष्ट म्हणजे अमृतवेलेला हे सर्वांसाठी, कोणतीही महिला असो, तो गरीब असो, श्रीमंत असो, कोणता गरीब असो किंवा
आपल्यासोबत आहे जान्हवीताई मिलिंदजी देशमुख. ते सांगणार की या कार्यक्रमाची काय रूपरेषा आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
श्रीमंत वर्गातील असो, किंवा कोणत्याही क्षेत्रातला असो, त्यांना मी एकच सांगू इच्छिते की त्यांनी अमृत वेलेला उठणं फार महत्वाची गोष्ट आहे.
अ, ताई, मला सांगा की हा तुम्ही जो अ, एक स्त्रीसाठी विविध प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन इथे करण्यात आले आहे, त्याबद्दल त्याच्या मागची भूमिका काय आहे?
आपला शारीरिक स्वास्थ्य जर
नमस्कार, मी जानव्ही मिलिंद देशमुख.
आवाज.
चांगलं ठेवायचं असेल आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर खरंच अमृत वेलेला तुम्ही उठून पहा आणि आजपासून उद्यापासून तुम्ही करून पहा.
लोकमत सखी मंच आणि जाणता राजा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथे अ, जल्लोष स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम घेत आहे.
तर तुम्हाला त्याच्यातून काय फायदा मिळते?
यामध्ये स्त्रीच्या कर्तृत्ववान स्त्रियांचा आम्ही सत्कार पण घेतलेला आहे.
अमृतवेलेला अनुभव, अमृतवेला उठणं हे फार महत्वाची गोष्ट आहे.
अ, लोकमत हे असं मंच आहे की जिथे अ, ती एक तो कार्यक्रम नाही आहे, ती एक चळवळ आहे, ज्यामध्ये महिलांना मनोरंजनाबरोबरच अ, त्यांच्या अ, अंगातील ज्या अंगातील जे सुप्त गुण आहेत ते बाहेर पडले पाहिजे आणि त्यांना एक व्यासपीठ मिळालं पाहिजे म्हणून हा प्रोग्राम राबवण्यात येतो आणि त्यामध्ये स्त्रिया भरपूर प्रमाणामध्ये अ, अशा अ, उत्स्फूर्तपणे भाग घेत असतात.
आज मी एवढ्या दुःखाच्या एकादशी संसारातून दिवस पार पाडत आहे. मी जर तो कष्टाचे काम केले, शेतात जाऊन बायांमागे पंचवीस पंचेचाळीस बायांमागे जाऊन सुद्धा सुद्धा उचलले, तुम्ही तुम्ही खरं वाटणार की तुम्हाला की बापरे त्यांनी एवढे कामं केले. भरपूर कामातून तुम्ही दिवस पार पाडून आहे आणि हे खरंच जीवन खूप आनंदाने जगत आहे आणि मला फार आनंद होत आहे.
अ, या हा जो कार्यक्रम लोकमत सखी मंचचा तुम्ही येणाऱ्या पुढील भविष्यामध्ये सुद्धा चालू ठेवणार, काय सांगाल?
आनंद जगवण्यासाठी प्रत्येक स्त्रीने पहिले तर शोधला पाहिजे आपल्या जीवनात काय आहे तो, आणि आपल्या जीवनातला आनंद कसा मिळतो, स्त्रीने स्वतःच स्वतःसाठी शोधायला हवा आणि तेव्हाच तो आनंद मिळतो.
लोकमत सखी मंच हा सेपरेट आहे, पण मी ते जाणता राजा प्रतिष्ठानतर्फे मी आलेले आहे. त्याच्यामुळे ते माझ्याशी, मी तर सगळ्या स्त्रियांसाठी काहीतरी करण्याचं ठरवलेलंच आहे. अ, ते जर मला टायअप करतील तर मी त्यांच्याशी आहे सहकार्य करायला तयार आहे.
यातून वेळ काढून तो आनंद त्यांनी शोधण्याचा प्रयत्न जर केला तर खरंच त्या स्त्री आनंदी राहू शकते.
त्यांच्या सक्षमीकरणाकरता, आनंदाकरता मी सदैव साथ देणार आहे.
तर जीवनात आनंदी राहिला तर शरीरावर कुठलाही परिणाम होत नाही आणि विपरीत परिणाम जर झाला तर तो आपण साजरा करू शकत नाही.
आपल्यासोबत आणखी अ, उपस्थित लोकमत सखी मंचच्या काही स्त्रिया आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. अ, इथे उ- आयोजित अ, जे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याला खरा म्हणतो आनंद. आनंद आनंदी जीवन जगण्यासाठी कोणी किती बोलला काही फरक पडत नाही.
हे आमचे दिनेश दादा खूप छान सपोर्ट करतात महिलांना, त्या सखींना घेऊन चालतात आणि जीवाचं रान करतात आणि सगळ्या सखींना एकत्र आणून त्यांच्या हौशी निवडीचे असे कार्यक्रम घेतात आणि खूप मोठा असा जल्लोष करतात, जेणेकरून घरामध्ये महिलांना कसं कामानिमित्त बाहेर निघता येत नाही, पण हा सखी मंचच्या कार्यक्रमाने सगळ्या सखींना बाहेर काढून उत्साह, त्यांच्या आवडी निवडी याची जोपासना करून सखींना एकत्र आणून मोठ्या प्रमाणे कार्यक्रम केले.
त्याच्याकडे मात्र आहे कोणी किती निंदा केला चालेल, पण आपण आपल्यात काय आहे, आपली काय जागृती आहे, आपण काय हे नाही. जशी सहा महिने जाईल तसे तुम्ही वाचते. ठीक आहे. नंतरच्या आहे
अ, ताई, मला स्पर्धेबद्दल काय सांगा?
इंदुमती आणि त्यानंतर
लोकमत सखी मंच हे आमचं आवडीचं एक
नंतरची आपली स्पर्धा
व्यासपीठ आहे.
व्यासपीठ आहे आणि दिनेश निंबाळकर आणि रंजिता निंबाळकर या नेहमी आमच्या लोकमत सखी मंचच्या स्टेजला नेहमी कार्यक्रम, विविध स्पर्धा घेतात.
याच्यामध्ये चार पाच स्पर्धा बाकी आहे. नंतरची स्पर्धा आहे विविध प्रांतीय नवोदय स्पर्धा. आता पाच चार पाच स्पर्धा राहिलेल्या आहेत.
त्यांनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन मिळते.
प्रोत्साहन. अजून कोणाला बोलायचं?
आम्ही त्यांना सहकार्य देतो. आम्ही त्यांना.
अ, धन्यवाद ताई. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, काटोल.
हा मुलगा घरून निघून गेलेला आहे. माहिती देणाऱ्यास बक्षीस देण्यात येईल.